राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीतील पक्षांनी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटलेत.
अगदी, मात्र जागा वाटपाच्या रस्सीखेचामुळे महायुतीचा पोपट कुठं कुठं मेलाय, पाहूयात या Special Report मध्ये.
महापालिकेत मात्र एकमेकांचे शत्रू झाले. मुंबई आणि ठाणे वगळता राज्यातील सोळा महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीचा पोपट मेलाय. नेमकी कोणत्या महापालिकेत भाजप आणि शिंदे सेनेची युती फिसकटलीये पाहूया. पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड, अमरावती, मालेगाव, अकोला, मीरा भाईंदर, नवी मुंबई, धुळे, पिंपरी चिंचवड, उल्हासनगर, जालना, लातूर आणि परभणी. खरं तर महापालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासूनच भाजपनं अनेक ठिकाणी स्वबळाचे संकेत दिले होते. भाजपनं महायुती आणि महायुतीशिवाय निवडणूक अशी रणनीती आखल्याचीही चर्चा रंगली होती. त्यात शिंदे सेनेसोबत अखेरच्या दिवसापर्यंत चर्चा सुरू ठेवून संभ्रमाचं वातावरण कायम ठेवलं आणि याच अस्वस्थतेतून शिंदे सेना आणि भाजपची युती तुटल्याची घोषणा करण्यात आली आहे.
शिवसेना भारतीय जनता पक्ष एकत्रपणे लढावं, एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीचा आदेश माझ्या पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिला होता आणि त्या संदर्भामध्ये बोलणी आमची अंतिम टप्प्यामध्ये आली होती. परंतु काही जागेमध्ये आग्रह भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रती होता, माझा आग्रह होता आणि त्या माध्यमातून आम्ही आता स्वतंत्रपणे लढतोय.
दुसरीकडे खासदारांनी युती तुटल्याची घोषणा केल्यानंतर शिंदे सेना सत्तेतून बाहेर पडणार का अशी चर्चा रंगली. त्यामुळे महायुती तुटली नसल्याचं सांगताना शिंदे सेनेच्या नेत्यांची चांगलीच दमछाक झाली आहे.
मी स्वतः या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळं महायुती तुटली, काही ठीक आहे, पदाधिकाऱ्यांनी काही भावनेच्या भरामध्ये सांगितलं असेल तर ती ब्रेकिंग होण्यापेक्षा मी शिवसेनेच्या वतीनं सांगतो, ही जर आपण ब्रेकिंग केली तर ती खरी आहे की महायुती तुटली असं चित्र कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही.
महायुतीची सत्ता स्थापन झाल्यापासून शिंदे सेना आणि भाजपमध्ये